नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर PM kisan महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर आपण थंबनेलवरती पाहिलेलं आहे की PM किसानचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच उद्या एकूण 9000 रुपये जमा होणार आहे खात्यामध्ये. तर याबद्दल खरोखर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 9000 रुपये जमा होणार आहेत का आणि होणार आहे तर ते नक्की केव्हा जमा होणार आहे आणि कोणत्या योजनांचे जमा होणार आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, PM kisan महासन्मान निधी योजना जी आहे तर ती योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाते आणि राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे मोदीजींच्या हस्ते उद्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकरी बांधवांना PM किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल अद्याप सरकारकडून कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही किंवा अद्याप कुठल्याही प्रकारची तारीख फिक्स करण्यात आलेली नाही. परंतु आपण जर या अगोदरचे व्हिडिओ पाहिले, या अगोदरचे जर हप्ते पाहिले म्हणजे PM किसानचे आणि नमो शेतकरी योजना दोन्ही योजनेचे जर या अगोदरच्या हप्त्यांचा विचार केला तर आपल्याला PM किसानचा हप्ता आल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता जमा होत असतो आणि त्याच आधारे आपण असं म्हणत आहोत की PM किसानचे 2000 रुपये आपल्याला 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा 2000 रुपयांचा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु आता आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत, काही व्हिडिओमध्ये असं सांगितलं जात आहे की PM किसानचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचे मिळून एकूण 9000 रुपये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, ही बातमी खोटी आहे, कारण आतापर्यंत म्हणजे PM kisan असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल या दोन्हीही योजनांमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. म्हणजेच जेव्हा महायुती सरकारने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस त्यांनी वचन दिलं होतं की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करणार आहोत, परंतु जरी ती वाढ झाली तरी सुद्धा ती फक्त 3000 रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजे प्रत्येकी हप्त्यामागे 1000 रुपयेच वाढ होणार आहे. म्हणजे जरी सुद्धा त्यांनी वाढ केली तर ती फक्त 1000 रुपये म्हणजे 3000 रुपयांचा नमोचा हप्ता आणि PMचा 2000 रुपयांचा असे जरी समजा वाढ झाली म्हणजे अद्याप कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, कुठल्याही प्रकारचा त्याबाबत निधी तरतूद करण्यात आलेली नाही किंवा GR काढण्यात आलेला नाही. परंतु जरी त्याबाबत निधी काढली किंवा तरतूद करण्यात आली तरी सुद्धा आपल्याला 9000 रुपये किंवा 6000 रुपये जमा होणार नाही. जर तरतूद केली म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर तरतूद केली तर आपल्याला PMचे 2000 आणि नमोचे 3000 असे एकूण फक्त 5000 रुपयांचा हप्ता भेटू शकतो. परंतु अद्याप अशी कुठल्याही प्रकारची माहिती समोर येत नाही. अद्याप फक्त एवढेच माहीत आहे की PM kisan महासन्मान निधी योजनेचा जो 19वा हप्ता आहे तर तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच त्याचे PMचे 2000 रुपये आपल्या खात्यात उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, जर नमोचा हप्ता जर लगेच आपल्याला भेटला तर ते नमोचे 2000 रुपये आणि PM किसानचे 2000 रुपये असे एकूण आपल्याला 4000 रुपयांचा लाभ हा आपल्या डायरेक्ट DBTद्वारे आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती PM kisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.